नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आज सातबारा खटाव येथे अतिशय सुंदर असं पारंपरिक व मानाचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानातील सेमी देखील चालू झाले आहेत. तर मित्रांनो, याच मैदानातील आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा सेमी क्रमांक तीनमध्ये पळाला. तर नक्की सेमी क्रमांक तीनमध्ये काय झालं व निकाल कोणाला गेला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळणार होती. बकासूर आणि सोन्या आणि सोन्याच्या कडलाच गाडी होती. तर या तीन गाड्यात अतिशय सुंदर अशी लढत झाली मित्रांनो. आणि त्यात आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी ही पब्लिकने लागली होती. तर मित्रांनो, या लढतीत बकासूरला सेमीला हार पत्करावी लागली. बकासूरची गाडी पब्लिकने होती. अतिशय सुंदर असं गाडीने स्पीड धरलेलं, पण खूप काट्या काटाकीर लढत चालू होती. सर्वच गाड्या टॉपच्या होत्या, त्यामुळे मित्रांनो बकासूरला सेमीला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो, मागील काही मैदानात बकासूरला सेमीला हार पत्करावी लागत आहे व बकासूरचा कमबॅक आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.